विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता सातवीच्या सुलभ भारती म्हणजेच मराठीच्या पुस्तकातील पाठ पाचवा दादास पत्र. या व्हिडिओमध्ये आपण पाठाचा अर्थ समजून घेणार आहोत, तसेच पाठावरील स्वाध्यायसुद्धा सोडवणार आहोत. चला तर सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy Learning Concepts या चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. बघूया पाठ पाचवा दादास पत्र, दिनांक 25/1/2020. प्रिय दादा, सप्रेम नमस्कार. दादा, कालच मी सहलीला जाऊन आले. सहलीला म्हणजे ट्रिपला. कालच मी सहलीला जाऊन आले. अरे, इतकी मजा आली काय सांगू. या महिन्यात विज्ञान केंद्रातर्फे, विज्ञान केंद्र म्हणजे सायन्स सेंटर, या सायन्स सेंटरतर्फे आमच्या शाळेत पक्ष्यांसंबंधीची चित्रफीत दाखवली. चित्रफीत म्हणजे व्हिडिओ. पक्ष्यांच्या संबंधीचा व्हिडिओ दाखवला. ती पाहून म्हणजेच ती चित्रफीत पाहून म्हणजे व्हिडिओ पाहून आणि तेव्हा ताईदादांनी सांगितलेली माहिती ऐकून यावर्षी शाळेची सहल एखाद्या अभयारण्यातच न्यायची असा हट्ट आम्ही शिक्षकांजवळ धरला. शाळेची सहल म्हणजे शाळेची ट्रिप एखाद्या अभयारण्यातच न्यायची असा हट्ट आम्ही शिक्षकांजवळ धरला. अभयारण्य, अभयारण्य म्हणजे काय? अभयारण्य म्हणजे कायद्याने संरक्षित केलेले वन किंवा जंगल, असे ठिकाण जिथे पक्षी आणि प्राणी यांना मुक्तपणे जगण्यासाठी संरक्षण दिले जाते. अशा अरण्याला, अशा वनाला अभयारण्य म्हणतात. सहलीच्या दिवशी आम्ही पहाटेच निघालो. सोलापूर बार्शी मार्गावर 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या नान्नज गावाजवळ माळढोक अभयारण्य आहे. माळढोक हे पक्ष्याचं नाव आहे. माळढोक पक्षी कोरड्या प्रांतामध्ये आढळणारा दुर्मिळ पक्षी आहे. दुर्मिळ म्हणजे सहसा हा दिसत नाही, सहसा सापडत नाही. हा पक्षी शहामृगासारखा दिसतो.
ठरलेल्या वेळी आम्ही तिथे पोहोचलो, म्हणजे अभयारण्यात पोहोचलो. अभयारण्यातून फिरत असताना सर सांगत होते की भारतातून नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या माळढोक या अत्यंत देखण्या पक्षाला वाचवण्यासाठी वनविभागानं हे अभयारण्य घोषित केलेलं आहे. माळढोक पक्षी शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण शेतातील किड्यांवर तो गुजराण करतो. गुजराण करतो म्हणजे पोट भरतो. शेतामध्ये जे किडे उत्पन्न होतात ते किडे खाऊन तो आपले पोट भरतो. हा पक्षी वर्षातून एकदाच अंडी घालत असल्याने त्यांची संख्या कमी आहे. वर्षातून एकदाच अंडी घालतो म्हणजेच त्यांच्या पिलांची संख्यासुद्धा कमी असते. शिवाय इतर प्राण्यांनी माळढोक पक्ष्यांची अंडी तुडवली म्हणजे फोडली तर संख्या आणखीनच कमी होते. दादा, आम्ही हा माळढोक पक्षी अगदी जवळून व निरखून बघितला. निरखून म्हणजे बारकाईने निरीक्षण करून बघितला. काय त्याचा रंग, काय त्याची चोच, इतका देखणा पक्षी मी यापूर्वी कधीही बघितला नव्हता. माळढोक पक्ष्यांबरोबरच आम्ही चंडोल, माळटिटवी तसेच इतर पक्षीही पाहिले. आमच्या शिक्षकांनी माळढोक पक्ष्यांचे फोटो कॅमेऱ्यात टिपले. टिपले म्हणजे काढले किंवा Capture केले. पक्ष्यांचे फोटो काढण्यापूर्वी वनखात्याची म्हणजेच फॉरेस्ट डिपार्टमेंटची पूर्वपरवानगी घ्यावी लागते. पूर्वपरवानगी म्हणजे Pre-Permission, अगोदरच परवानगी घ्यावी लागते. हे आम्हाला नव्यानंच समजलं, म्हणजे पहिल्यांदाच समजलं. पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे. पक्षी हा संतुलित, संतुलित म्हणजे बॅलेन्स, बॅलेन्स पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे, म्हणजे जो वेगळा करता येत नाही असा घटक आहे, जो विभागता येत नाही असा घटक आहे. प्रदूषण टाळण्यात, प्रदूषण म्हणजे पोल्युशन, हे टाळण्यात, बियांचं वहन करण्यात, बिया म्हणजे सीड्स आणि वहन म्हणजे वाहून नेणे, बिया वाहून नेण्यात त्यांची प्रमुख भूमिका असते. कुणाची? पक्ष्यांची. हे आमच्या सरांनी सांगितलेलं आम्हाला पटलं. आमची सहल अविस्मरणीय झाली. अविस्मरणीय म्हणजे जे कधीही विसरणार नाही असे, म्हणजेच अनफॉरगेटेबल.
दादा, अभयारण्यातून फिरताना मला तुझी खूप आठवण आली, कारण तुलाही पक्षी खूप आवडतात. इकडे मी, आई, बाबा मजेत आहोत. तू कसा आहेस? तुझा अभ्यास कसा सुरू आहे? पत्र मिळताच तुझी खुशाली कळव. आम्ही तुझ्या पत्राची वाट बघत आहोत. तुझीच बहीण आयेशा. इथे पाठ संपला. आता बघूया पाठावरील स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, विद्यार्थ्यांनी अभयारण्यात सहलीला जाण्याचा हट्ट का धरला? त्याचं उत्तर आहे, शाळेत विज्ञान केंद्रातर्फे पक्ष्यांसंबंधीची चित्रफीत दाखवली. ती पाहून विद्यार्थ्यांच्या मनात पक्ष्यांबद्दल कुतूहल निर्माण झाले, म्हणून विद्यार्थ्यांनी अभयारण्यात सहलीला जाण्याचा हट्ट धरला. पुढचा प्रश्न आहे आ, अभयारण्यातून फिरताना सरांनी विद्यार्थ्यांना माळढोक पक्षाबद्दल काय सांगितले? त्याचे उत्तर आहे, अभयारण्यातून फिरताना सरांनी विद्यार्थ्यांना माळढोक पक्षाबद्दल पुढील माहिती सांगितली. भारतातून नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या माळढोक या अत्यंत देखण्या पक्षाला वाचवण्यासाठी वन विभागाने हे अभयारण्य घोषित केलेलं आहे. माळढोक पक्षी शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण शेतातील किड्यांवर तो गुजराण करतो. हा पक्षी वर्षातून एकदाच अंडी घालत असल्याने त्यांची संख्या कमी आहे. शिवाय इतर प्राण्यांनी माळढोक पक्ष्यांची अंडी तुडवली तर संख्या आणखीनच कमी होते. पुढे आहे चर्चा करा, सांगा. त्यातील पहिला मुद्दा आहे, पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे. याविषयी पालकांबरोबर चर्चा करा. चर्चा करूया. पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे, म्हणजे पर्यावरण संतुलित राखण्याच्या प्रक्रियेतील तो असा घटक आहे की जो संतुलित पर्यावरणापासून वेगळा केला जाऊ शकत नाही. पक्ष्यांच्या अस्तित्वामुळे निसर्गाच्या सौंदर्यात वाढ होते.
पक्षी विविध झाडांच्या बिया आपल्या चोचीतून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेतात किंवा आपल्या विष्ठेद्वारे बियांचा प्रसार करतात. त्यामुळे अशा बियांमुळे विविध वृक्षांचा वेगवेगळ्या ठिकाणी प्रसार होतो. अशा प्रकारे बीज प्रसाराच्या कार्यात पक्ष्यांची भूमिका महत्त्वाची आहे. आपल्या देशात अनेक स्थानिक पक्षी आहेत. तसेच स्थलांतरित होऊन आलेले पक्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. हे पक्षी शेतातील किड्यांवर गुजराण करतात, म्हणून किड्यांमुळे शेतीचे होणारे नुकसान वाचवतात, म्हणून ते शेतकऱ्यांचे मित्र आहेत. काही प्रकारचे पक्षी परिसरातील मृत प्राण्यांवर जगतात, त्यामुळे पर्यावरण दूषित होण्यापासून ते वाचवतात. अशा प्रकारे पर्यावरणाचा समतोल म्हणजेच संतुलितपणा पक्ष्यांमुळे राखला जातो. चर्चेचा पुढील मुद्दा आहे, पक्ष्यांची संख्या वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता याविषयी मित्रांसोबत चर्चा करून यादी तयार करा. चर्चा करूया. पक्ष्यांची संख्या वाढावी यासाठी आपण सर्वप्रथम वृक्षारोपण केले पाहिजे, वृक्षसंवर्धन केले पाहिजे. या झाडांवर किंवा घराच्या गॅलरीमध्ये खिडकीत पक्ष्यांसाठी काही धान्याच्या बिया आणि पाणी ठेवून आपण पक्ष्यांची सोय करू शकतो. आपल्या घराभोवतीच्या मोकळ्या जागेत छोटीशी बाग आपण विकसित करू शकतो, जेणेकरून तेथे पक्षी आनंदाने राहू शकतील. ध्वनी प्रदूषण होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. पुढे बघूया, माहिती मिळवूया. माहिती घेण्यासाठी किंवा देण्यासाठी अनेक साधने वापरली जातात. खाली माहिती देवाणघेवाण करण्याची, संवादाची काही साधने दिली आहेत. त्यातील काही साधने एकतर्फी व काही साधने दुतर्फी माहितीची म्हणजेच संवादाची देवाणघेवाण करतात. त्यांची माहिती मिळवा व दिलेल्या तक्त्यात वर्गीकरण करा. इथे माहितीच्या देवाणघेवाणाची काही साधने लिहिलेली आहेत आणि त्याखाली टेबल दिलेला आहे, ज्यामध्ये एकतर्फी माहितीची किंवा संवादाची साधने आणि दुसरा दुतर्फी माहितीची संवादाची साधने असे दोन टेबल आहेत.
त्यामध्ये आपल्याला या साधनांचं वर्गीकरण करायचं आहे, म्हणजे वेगवेगळे करायचे आहेत. एकतर्फी माहितीची साधने कोणती आणि दुतर्फी माहितीची साधने कोणती? चला बघूया. फॅक्स. फॅक्स हे एकतर्फी माहितीचं साधन आहे. पत्र. पत्र हे सुद्धा एकतर्फी आहे. ईमेल. ईमेलसुद्धा एकतर्फी माहितीचे साधन आहे. मोबाईल. मोबाईलवर दुतर्फी संवाद होतो, दोन्हीकडून बोलल्या जाते, म्हणजे हा दुतर्फी संवादाचे साधन आहे. आंतरजाल म्हणजे इंटरनेट हे एकतर्फी संवादाचे साधन आहे. रेडिओ हे एकतर्फी संवादाचे साधन आहे. वर्तमानपत्रसुद्धा एकतर्फी आहे. मोबाईल संदेश हा सुद्धा एकतर्फी संवादाचं साधन आहे. चर्चा. चर्चा ही दुतर्फी असते, समोरासमोर बसून असते, म्हणजे चर्चा हे दुतर्फी संवादाचे साधन आहे. मुलाखत दुतर्फी संवादाचे साधन आहे. जाहिरात एकतर्फी साधन आहे. भाषण हे सुद्धा एकतर्फी संवादाचे साधन आहे आणि संभाषण हे दोघांमध्ये होत असते, दुतर्फी होत असते, म्हणजे संभाषण हे दुतर्फी संवादाचे साधन आहे. पुढे आहे उपक्रम. तुम्ही भेट दिलेल्या एखाद्या पर्यटन स्थळाचे वर्णन करणारे पत्र मित्राला किंवा मैत्रिणीला लिहा. उत्तर आहे संदीप शिंदे, न्यू तापडिया नगर, अकोला 444001, दिनांक 5 मे 2024. प्रिय मित्रा यश, सप्रेम नमस्कार. मित्रा, माझी वार्षिक परीक्षा मागील महिन्यातच संपली आणि 1 मे पासून उन्हाळ्याच्या सुट्या लागल्या आहेत. तुझी परीक्षासुद्धा संपली असेल. आणि हो, तू कुठे सहलीला जायचे ठरवले आहे की नाही? आम्ही कालच चिखलदरा येथून फिरून आलो. मागील काही दिवसांपासून मी आणि ताईने चिखलदरा येथे फिरायला जायचे म्हणून बाबांकडे हट्ट धरला होता आणि तो हट्ट बाबांनी शब्द दिल्यानुसार पुरवला. मी, आई, बाबा आणि ताई आम्ही दिनांक 3 मे रोजी चिखलदरा येथे पोहोचलो. चिखलदरा हे अमरावती जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे.
असे म्हणतात की पांडव त्यांच्या वनवासातील काळात काही काळ चिखलदरा येथे राहिले होते. येथीलच तत्कालीन विराट नगरीतील जुलमी राजा किचक याचा भीमाने वध करून एका दरीत फेकून दिले आणि ती दरी म्हणजे किचकदरा. पुढे किचकदरा या शब्दाचा अपभ्रंश होऊन आज त्याचे नाव झाले चिखलदरा. येथील हवा कायम थंड आणि आरोग्यदायी असते, कारण चिखलदरा हे ठिकाण समुद्रसपाटीपासून 3564 फूट उंचीवर आहे. कॉफी हे येथील मुख्य उत्पादन आहे. चिखलदऱ्याला विदर्भाचे नंदनवन असे म्हणतात. येथे आम्ही Devi point, Bhimkund, monkey point, Vairat point, hurricane point अशा वेगवेगळ्या ठिकाणी फिरून खूप मजा केली. या वेगवेगळ्या पॉईंटवरून सूर्यास्त पाहण्याचा अनुभव फारच सुखदायक आहे. इथे फिरत असताना मला तुझी आठवण येत होती. पुढच्या सुटीत तू सुद्धा आमच्याबरोबर फिरायला यायचं हं. तुझ्या आईबाबांना माझा नमस्कार सांग. मी तुझ्या उत्तराची वाट बघत आहे. तुझाच मित्र संदीप. पुढे आहे शब्द कोडे सोडवूया. खालील चौकोनातील अक्षरांमध्ये क्रियाविशेषण अव्यये लपलेली आहेत. उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषण अव्यये बनवा व दिलेल्या जागेत लिहा. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? जो शब्द क्रियेविषयी जास्तीची माहिती सांगतो त्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. जसे इथं उदाहरणार्थ दिलेले आहेत, थोडासा, मोजके आणि काही. थोडासा हा शब्द उभ्या अक्षरामधून बनवला, मोजके हा शब्द आडवे अक्षर घेऊन बनवलेला आहे आणि काही हा शब्द तिरपे अक्षर घेऊन बनवला आहे. असेच आपण पुढील क्रियाविशेषण अव्यये बघूया. पहिलं आहे हळू, दुसरं आज, तिसरं जरा, पुढे पहा, पुढे काय आहे तसा, त्यानंतर आडव्यामध्येच अनेक, अनेकच्या खाली तिकडे. आता पुढे बघूया. इथे थोडासा हा जो शब्द आहे ना उभा, इथे आडवा बघा थोडे, त्यानंतर बाजूला खाली या थोडं वर, इथे शब्द बनतो वर. त्यानंतर खाली, खाली नंतर हा तिरपा शब्द बनतो इथं रोज. नंतर एकदम या कोपऱ्यात तर. अशा प्रकारे आणखी काही शब्द तुम्हाला बनवता येत असतील तर बनवून बघा. पुढे बघूया. आम्ही सूचना फलक वाचतो. इथे एक सूचना फलक दिलेला आहे, ते सूचना फलक वाचूया. सूचना फलक दिनांक 23/9/2020. समर्थनगर परिसरात पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे उद्या आपल्या परिसराचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. समर्थनगर परिसरातील सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी. तसेच उपलब्ध पाण्याचा वापर अधिक काटकसरीने व जपून करावा. पाणी पुरवठा विभाग, समर्थनगर. वरील सूचना फलकाच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, ही सूचना कोणत्या तारखेला देण्यात आली आहे? आता इथे वरच तारीख दिलेली आहे. ही सूचना 23/9/2020 या तारखेला देण्यात आली आहे. प्रश्न दुसरा, पाणी पुरवठा कधी बंद करण्यात येणार आहे? या सूचनेमध्ये दिलेलं आहे, उद्या आपल्या परिसराचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. म्हणजेच पाणी पुरवठा हा 24 तारखेला बंद करण्यात येणार आहे. पाणी पुरवठा बंद का ठेवण्यात येणार आहे? कारण समर्थनगर परिसरातील पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करण्यात येणार आहे, म्हणून पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. पाण्याच्या वापराबाबत नागरिकांना कोणती सूचना देण्यात आली आहे? पाण्याच्या वापराबाबत नागरिकांना उपलब्ध पाण्याचा वापर अधिक काटकसरीने व जपून करावा अशी सूचना देण्यात आली आहे. पुढे बघूया. खालील परिच्छेद वाचा. सायंकाळ झाली की आजी घराच्या व्हरांड्यात खुर्ची टाकून बसते. सोबत आणखी 2-3 खुर्च्याही ठेवते.
समोरच्या रस्त्यावरची ये जा न्याहाळते. रस्त्यावरून तिच्या ओळखीची व्यक्ती जाऊ लागली की त्या व्यक्तीस हाक मारते. तिची ख्याली खुशाली विचारल्याशिवाय आजीला चैन पडत नाही. हे चिन्ह दोन कारणांनी वापरतात. अशी आडवी रेष दिलेली आहे ना, हे चिन्ह दोन कारणांनी वापरतात. पहिलं कारण काय? दोन शब्द जोडताना, दोन शब्दांना जोडण्यासाठी. उदाहरणार्थ ये जा, 2 3 असे दोन शब्द जोडण्यासाठी हे चिन्ह वापरतात. आणि दुसरं कारण आहे ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास हे चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ इथे दिलेला आहे रस्त्यावरची. हा रस्त्यावरची हा एकच शब्द आहे, परंतु इथे लिहिताना अधुरा राहिलेला आहे, अपुरा राहिलेला आहे, म्हणून त्याच्या रस्त्याच्या समोर अशी आडवी रेष देऊन वरची हा शब्द खालच्या ओळीत लिहिलेला आहे. या चिन्हास संयोग चिन्ह असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, इथे हा पाठ आणि पाठावरचा स्वाध्याय संपला आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.